Janata News Beed या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे की खतरनाक चायनीज नायलॉन दोरा, या नायलॉन दोऱ्यामुळे काय झालेलं आहे तर अनेक लोकांचे प्राण हे सुद्धा गेलेले आहेत. गाडीवर जात असताना हा दोरा अडकलेला असतो, गळा कापला जातो, डोळे कापले जाते. आता सध्या खूप मोठ्या प्रमाणात मागच्या दोन चार वर्षापासून चायनीज नायलॉन दोरा हा आपल्या देशामध्ये येत आहे. हा वेगवेगळ्या मार्गाने मार्केटमध्ये येत आहे, याच्यावर बंदी आहे. हे नायलॉनचा दोरा विकण्यास परमिशन नाही, तरी सुद्धा हा खतरनाक दोरा मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि याचा पतंग उडवण्यासाठी उपयोग केला जातो. आणि या दोऱ्याचा दुष्परिणाम असे आहेत की कालची नाशिक मधील सिन्नर या ठिकाणी घडलेली ही घटना आहे. एक व्यक्ती गाडीवर जात असताना त्यांचा गळा कापला जातो आणि दोन बोटे सुद्धा कापले जातात. आणि याच घटनेमुळे अनेक अशा घटना नोंदवण्यात आलेल्या आहेत की काही घुबड आहेत, काही पक्षी आहेत ज्यांचा हा दोऱ्यामुळे मृत्यू झालेला आहे, किंवा काही कबूतर आहेत. आणि हा दोरा इतका ताकदवर असतो आणि असा इतका शार्प असतो की त्यांना शरीराचा कुठलाही अंग कापू शकतो. म्हणून सरकारने याच्यावर बंदी घातलेली आहे. पतंग उडवण्यासाठी आपला साधा कापसी दोरा, कापसाचा दोरा वापरला पाहिजे. कापूस कापूस दोरा किंवा सुती दोरा वापरला पाहिजे. तर लक्षात राहू द्या, या नायलॉन दोऱ्यामुळे आपल्याला दुरुपयोग होत आहे. विविध पक्ष्यांना, प्राण्यांना, प्राण्यांचे अंग कापले जातात आणि अशा अनेक घटना बातम्यामध्ये येत आहेत. तर Janata News Beed या चॅनल मार्फत आपण विनंती करत आहोत की सुती दोरा वापरा, जो हलका असेल, पतंग सुद्धा उडवता येते, आपला आनंद सुद्धा साजरा करता येतो आणि दुसऱ्याला धोका होणार नाही. आणि जर पतंग उडवायचा झाला तर दोरा गुंडाळून घरी आणला पाहिजे. ते दोरा तसाच राहिल्यानं अनेक पक्ष्यांना धोका होतो, अनेक चिमुकल्यांना, लहान बाळांना, मुलांना धोका होतो आणि अशा घटना टाळल्या पाहिजेत. ही मानवनिर्मित चूक आहे आणि ही दुरुस्त करता आली पाहिजे. त्यासाठी या घटनेकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आलेला जो चायनीज दोरा आहे ते न वापरता आपला भारतीय दोरा वापरा आणि तो दोरा पतंग झाल्यानंतर घरी गुंडाळा, तसाच ठेवू नका, कारण का येणाऱ्या वाहनांना हा धोकादायक आणि जीव घेणा ठरत आहे. धन्यवाद.